का का भूक लागली? जा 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 जा, चल इकडे थांब, चाल इकडे. इकडे बा. ए अहो, नमस्कार मंडळी. तर काही दिवसांपूर्वी आम्हाला ही माऊ आणि तिचे बच्चे, म्हणजे आम्ही आमच्या कामात होतो आणि अचानक तिच्या बच्चांचा आवाज आला आम्हाला. तर म्हटलं आवाज कुठून येतोय, तर बघितलं इकडं तिकडं, मग शोध घेतला आम्ही की आवाज कुठून येतोय पिल्लांचा. आणि ही बाहेर जायला होती आणि पिल्लं लाकडांच्या ढिगा खाली होते. तर मग आम्ही बघितलं का इथून आवाज येतोय. मग आम्ही काय केलं, पूर्ण लाकडाचा ढीग उस्तरला आणि त्याच्या खालून पार एकदम खाली होते. आणि त्यांनी आम्हाला, म्हणजे त्या बच्चांनी आम्हाला बघितल्यावर ते घाबरत सुटले आणि मग ते इकडं तिकडं लपू लागले. पण आम्ही कसे मसे काढले त्यांना, म्हणजे असतील ते 2-2.5 महिन्याचे. तर मग त्यांना आम्ही काढलं. मग आमची एक रूम आहे मंदिरापै, तिथं त्यांना सोडून दिलं. आणि त्यांची मम्मी बिचारी, तिला एक डोळाच नाही आहे, म्हणजे अजिबात दिसत नाही. आता ती मग आम्ही तिथं ठेवल्यानंतर त्यांना रोज दूध पाणी तिथं रोज आम्ही ठेवतो. आता ती तिची ती म्हणजे भूक लागली का तर ते दूध पाणी ठेवलं का तिचे पिल्लं ते पिऊन घेतात. मग ती आल्यानंतर तिला समजा तिचं भागलं नाही तर ती अजून इकडे येते आणि गागते, आवाज देते की मला पण द्या. मग आता मी तिला दूध भाकर दिली, पूर्ण दूध भाकर खाऊन घेतली तिने. बघा माओ बिचारी लई भुकेली होऊन येते. काल पण आली, मी किती मोठी खिचडी ठेवली तेवढी खाऊन घेतली. तर मुख्य जनावरांचं कसं असतं, भूक लागली बिचारे. आता उगीच तिला आम्ही तिचे पिल्लं इथं ठेवले, तिला त्यांना दूध वगैरे देतो म्हणून तिला समजलंय की हे आपल्याला खायला देतात बुवा, म्हणून ती येते आणि रोज इथं येऊन म्याव म्याव करते. ते दूध आणि पाणी तिच्या पिल्लांना ठेवते ती.
आणि ती स्वतः इकडं येते. मग तिला आम्ही काही पण असलं ना, दूध भाकर म्हणा, खिचडी म्हणा, शेव मुरमुरे म्हणा, ते आम्ही तिला देत असतो. तर हे बघा, ती एका डोळ्याने तिला अजिबात दिसत नाही. माऊ, ए माऊ, का बाई, भागलं तुझं? भागलं का? का अजून? अजून देऊ? देऊ, आणते हा मी, अजून आणते. बैस हा इथंच बैस, मी आणते, बस. तर मी तिला चोखंड भाकर आणि दूध दिलं, पण तिचं काही भागलं नाही वाटतं. अजून देते मी तिला दूध आणि भाकर. आले, आले. बैस, आले हा. हा, आले. आले ना. आपल्याला भूक लागल्यावर आपण कुठं पण जाऊन मागू शकतो, काम करून खाऊ शकतो. पण हे बिचारे मुके जनावरं, प्राणी कुठं जाणार, कुठं खाणार? उगीच तिला आता इथं आमच्या इथं आसरा मिळाला म्हणून तिला भेटतंय. पण हे बाकीचे प्राणी असतात ते, आता ही पिल्लं येतील, उगीच आता ते इथं राहिले तर आम्ही तर देणारच, पण समजा माऊ, चाल. समजा ते कुठं गेलेच तर त्यांना कोण देणार? इकडं तिकडंच वणवण करत भटकत राहणार. धर चा. चला, चला, चला. घे खा. तसं आम्ही मुक्या प्राण्यांचा अजिबात कटाळा करत नाही. आले का आम्ही त्यांना भाकर, काही का होईना त्यांचं पोट भरल असं काही ना काही देत राहतो. दुसरं काय मागतात ते? पोटासाठीच मागता ना. आणि त्यांचं खाणं तरी कितीक? नवीन नवीन ती काही आली नाही, 5-6 दिवस काही आली नाही, पण तिला दिसलं बुवा इथून आपल्याला दूध पाणी येतं. आता ती बराबर इकडे येते मागायला. म्हणजे तिच्या पिल्लांना ठेवतो आम्ही, पण ती स्वतःला भूक लागली का इकडंच येते. दानपुण्य करायला कुठं तर जात नाही. आपल्या हातून मुक्या जनावरांसाठी दानपुण्य होत असेल तर ती खूप मोठी गोष्ट आहे. आणि कोणाला पण मुका जनावर, मुका प्राणी दिसला ना, असला आपल्याजवळ, तर त्यांना थोडं का होईना देत जा.
खूप उपाशी तापाशी फिरत असतात ते. आपण जे आपल्यासारखे जे माणसं असतात ना, ते कुठं काय ना मागून खाऊ शकता, करून खाऊ शकता, पण ते नाही करून खाऊ शकत, नाही मागून खाऊ शकत. आता समजा आता आम्ही त्यांना आसरा दिला म्हणून तिला समजलं का यांनी आपल्याला आसरा दिला आहे, हे आपल्याला हाकलणार नाही, म्हणून ती रोज इथं येते. समजा आता बहुतेक जणांच्या इथं मांजरी येते, कुत्रे येते, काही काही जण त्यांना हाकलवून लावता, मग बिचारे फिरत असतात इकडं तिकडं. तर हे बघा, पहिला पण भाकरीचा काला खाऊन घेतला आणि आत्ता बी दिला, तर आत्ता पण खाऊन घेतला बिचारीनं. म्हणजे एवढी भुकेली होऊन येते, बापरे. तर हे बघा, हे पिल्लं आम्हाला लाकडाच्या ढिगाखाली सापडले. ते मला पाहून घाबरू राहिले. तर आम्ही तिला बच्चांना नियमावलं, ह्या रूममध्ये ठेवलं आहे. का का कुठं आहे पिल्लू? हो, चला इकडे या, या. काय पाहते तिथून? चला चला चला, अगं चला चला ना. खूपच गोंडस पिल्ल आहे ते. चला चला इकडे या. ए कोंडू गोंडू, चल. अशा अशा लपात्या. मम्माकडे या. चला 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 या. अगं या ना. चल मी चालले, या.